नमस्कार मंडळी, रोहिणी होम किचनमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहे हिरव्या वाटाण्याची उसळ किंवा भाजी आपण ज्याला म्हणू शकतो. तर ही भाजी मी कुठलंही वाटण न करता बनवलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन तयार होते. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ही भाजी देऊ शकता. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी हिरवे वाटाणे घेतले, छान मस्त धुवून घेतले, त्यांना स्वच्छ करून घेतले. त्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे, हिरवी मिरची एक घेतली, एक कांदा कापून घेतला आहे आणि लसूण घेतला आहे. कांदा टोमॅटो मी थोडं जाडच, म्हणजे खूप बारीक नाही कापलं आहे, थोडं जाड जाडच ठेवलं आहे. आणि हे सगळं आपण आता कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकूया. तर इथे मी वाटाणे, कांदे, एक हिरवी मिरची, लसूण, टोमॅटो घेतला आहे आणि इथे एक दालचिनीचा तुकडा टाकला आहे, थोडीशी हळद आणि मीठ टाकलं आहे चवीसाठी. आणि इथे शिजण्या इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकर लावून आपल्याला दोन व्हिसल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे वाटाणे आहेत ते छान मऊ शिजतील. त्यानंतर इथे मी कांद्याची पात घेतली, ती कापून घेतली, दोन टोमॅटो बारीक कापून घेतलेत, आलं, लसूण, हिरवी मिर्च याची आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे आपले वाटाणेसुद्धा अगदी मऊ असे शिजून रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे ना, थोडं असं पळीने याला मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा रस्सा जो होईल ना तो थोडा दाट घट्ट होईल त्यासाठी, कारण आपण यामध्ये दुसरं कुठलंच वाटण वगैरे तयार नाही केलं आहे, त्यामुळे वाटाण्यांनाच थोडं मॅश करून घ्यायचं आहे. आता फोडणी तयार करूया. तर इथे मी तुपाची फोडणी देणार आहे. दोन चमचे मी साजूक तूप घेतले, त्यामध्ये मी जिरं टाकले, दोन हिर लाल मिरची घेतले, कढीपत्ता, तेजपान, हिंग घेतलं आहे आणि जी पेस्ट आपण बनवली होती आलं, लसूण, हिरवी मिरचीची, ती त्यात टाकून घ्यायची. ते छान परतल्यानंतर इथे पातीचा कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. हे छान परतून घ्यायचे, मऊ शिजेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर आपल्या इथे हळद, एक चमचा लाल तिखट, बडीशेप पावडर टाकली आहे आणि धने जिरे पावडर टाकली. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात, कारण आपण इथे हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे त्यामुळे. त्याच्यानंतर आपण जे वाटाणे शिजवून घेतले होते ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये कुकरमध्येच मी पुन्हा थोडं पाणी घेतले आणि एक अर्धा ग्लास इतपत पाणी आहे, हे पाणी आपल्याला टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानुसार मीठ टाकून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपण आधी मीठ टाकलेलं आहे तर गरजेनुसारच मीठ टाका. त्याच्यानंतर कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकली आणि थोडासा गरम मसाला मी यात टाकला आहे. हे छान आपल्याला मिक्स करून एक तीन ते चार मिनटं फक्त उकळू द्यायचं आहे. यानंतर तुमची भाजी जी आहे ती खाण्यासाठी अगदी रेडी आहे.
ही रस्सा भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतात, टिफिनला देऊ शकतात, लहान मुलांना देखील आवडेल. खूप छान आणि टेस्टी अशी ही भाजी तयार होते. मला आजची रेसिपी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.